इचलकरंजी शहराचा प्रारूप विकास आराखडा महानगरपालिकेने मुदतीत मंजुरीसाठी शासनाला पाठवले नसल्यामुळे ही योजना शासन नियमानुसार कालबाह्य ठरली आहे. त्यातील 125 आरक्षणे वगळण्याचा घाट प्रशासनाने घातला असून त्याद्वारे मोठा आर्थिक व्यवहार होत असल्याचा आरोप माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला. त्यांनी तातडीने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आरक्षणे पूर्वीप्रमाणे कायम करावीत आणि विकास योजना मंजूर करावी अशी मागणी यावेळी केली. श्री मोरबाळे पुढे म्हणाले, इचलकरंजी शहरासाठी यापूर्वी 1964, 1981, 1988, 1990, 2001 आणि 2012 साली विकास योजना अस्तित्वात आल्या. महानगरपालिकेने 12 मार्च 2024 रोजी प्रारूप विकास योजनेचे जाहीर प्रकटन करून आरक्षण संदर्भात हरकती आणि सूचना मागवल्या होत्या. नगररचना अधिनियम कायद्यानुसार सूचना प्रसिद्ध झाल्यापासून एक वर्षाच्या आत शासनाकडे मंजुरीसाठी पाठवणे आवश्यक होते. मात्र प्रशासनाने मंजुरीसाठीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला नाही. आपत्तीजनक स्थिती असल्यास शासनाकडून या योजनेसाठी मुदतवाढ घेता येते. मात्र अद्यापही मुदतवाढीसाठी प्रस्ताव पाठवल्याचे ऐकिवात नाही. त्यामुळे हा प्रारूप आराखडा कालबाह्य झाला आहे. यामध्ये सर्व योजनांचा समावेश करून फेरबदल सुचविण्यात आले होते. या विकास योजनेमध्ये 125 आरक्षणे वगळण्यासाठी प्रशासनाने शिफारस केली आहे. ती नियमबाह्य व बेकायदेशीर आहे, कारण आरक्षण वगळताना सुस्पष्ट कारण देणे आवश्यक आहे. मात्र प्रशासनाने जुजबी कारणे देऊन आरक्षण वगळण्याची शिफारस केली आहे. ही आरक्षणे वगळल्यास भविष्यात नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यात अडचणी येणार आहेत. त्यामुळे आरक्षण कायम ठेवण्याबाबत तसेच सदर प्रस्ताव पाठविण्यात दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री यांच्यासह संबंधित विभागाकडे केली आहे. एकीकडे आमदार राहुल आवाडे हे कोट्यावधी रुपयांचा निधी आणून इचलकरंजीचा कायापालट करण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे आरक्षण वगळण्यासाठी काही मंडळी मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार करत असल्याचा आरोपही श्री मोरबाळे यांनी यावेळी केला. तेव्हा भविष्यात शहराच्या सर्वांगीण विकासासाठी 125 आरक्षण वगळण्यासाठी केलेली शिफारस ही बेकायदेशीर असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी ॲडव्होकेट रागिनी मोरबाळे उपस्थित होत्या.
आणि आज राहुल आवाडेचं कौतुकच पाहिजे. 7 महिन्यामध्ये 1400 कोटी माजी आमदारांनी आणि कोणीच आणलं नाही. एवढं म्हणजे तळमळीनं तळमळ आहे. आणि हे जे अनुदान येणार आहे अनुदान येणार आहे. यामध्ये विकास कामं जर करायचे असतील, मैदान विकसित करायला पाहिजे, परत आपल्याला शाळा नवीन बांधायला पाहिजे, हॉस्पिटल किंवा मोहल्ला क्लिनिक असं दिल्लीच्या धर्तीवर मोहल्ला क्लिनिक असतील, जी आरोग्य सुविधा देण्यासाठी वेगवेगळ्या भागामध्ये, त्यासाठी जागेची आवश्यकता आहे. आणि ही जर जागा सगळ्या अशा वगळत बसलो तर उद्या भविष्यामध्ये आपण लोकांना ज्या काय मूलभूत सुविधा आहेत ते देऊ शकणार नाही. आणि काय झालंय, 1964, 81, 88, 90, 2001, 2012 अशा जवळजवळ 6 विकास योजना आपल्या अस्तित्वात आल्या. आता परत विकास योजना होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यासाठी आमचं एक मत आहे की हे जी काय आरक्षण आहे ही न वगळता लोकहिताच्या दृष्टीनंही नियमित केली जावे, म्हणजे वगळू नये. आणि